नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत तेव्हाची गोसावी व्हावे. माणसांना नाना प्रकारची स्वप्ने पडतात. काही स्वप्ने सतत पडत राहतात. रात्री आणि दिवसा, दुपारी आणि सायंकाळी ती अंतर्यामी तरळत राहतात. त्यातील काही स्वप्ने आपल्यावर सत्ता गाजवू लागतात. ही स्वप्न सत्ता हे एक वास्तव आहे. स्वामी विवेकानंदांना पोरवयात दोन स्वप्ने आलटून पालटून पडत. कधी त्यांना ऐश्वर्यनगरीत उच्चपदी विराजमान झाल्याचे स्वप्न पडे, तर कधी सर्व संग परित्याग करून अरण्यवास पत्करून तरुतली ब्रह्मचिंतनात मग्न असणारे आपले रूप दिसे. स्वामीजींचे दुसरे स्वप्न सत्यसृष्टीत अवतरले. ते साक्षात स्वामी झाले. हा स्वामित्वाचा अंकुर त्यांच्या मनोभूमीत मूळ धरून होता. तोच पुढे तरारला आणि विस्तारला. जे वैराग्य मुळातच होते ते वेगाने वाढीस लागले. एवढेच काय, ते घडले. अनेक युवकांना आणि काही वेळा प्रापंचिकांनाही आकस्मिक उपरती येते. आहे ते सगळे सोडून असे लोक संन्यस्त होतात. कोणालाही कळू न देता एखाद्या मठात किंवा अध्यात्म केंद्रात दाखल होतात. नंतर त्यांचा मूळ स्वभाव उचल खातो. परमार्थातील रुक्षता त्यांना अस्वस्थ करून सोडते. त्यांना मागे वळावे वाटते, पण लोकप्रवादाची भीती वाटते. शेवटी या वनवासात पूर्वाश्रमीचे स्मरण करणे व झुरणे सुरू होते. आपण चुकलो हे कळते, पण चूक सुधारावी कशी ते कळेनासे होते. चूक सुधारण्यापेक्षा ती टाळणे सोपे असते. ती टाळण्यासाठी ती ओळखू यावी लागते. ती ओळखण्यासाठी प्रथम आपलीच ओळख आपणास पटावी लागते. ती पटावी कशी? अशा स्थितीत परमार्थ क्षेत्रातल्या वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन उपयोगी पडते. संत तुकाराम हे असेच एक अनुभवी मार्गदर्शक होते. पुढे पुढे ते तुकोबा हे गोसावी म्हणून प्रसिद्धी झाले. वैकुंठाच्या वाटेवरचे तुकोबा हे गोसावी होते. गोसावी म्हणावे कोणाला? गोसावी होता येते का? गोसावी व्हावयाचा विचार मनात आला तर लगेच तो अंमलात आणावा का? क्षण वैराग्य हे जन्म वैराग्य ठरू शकते का? या संदर्भात आत्मानुभवातून स्फुरलेल्या एका अभंगात तुकोबा गोसावी सांगतात, आशा ही समूळ खणोणी काढावी तेव्हाची गोसावी व्हावे तेणे, नाही तरी सुखी असावे संसारी, फजिती दुसरी करू नये. आशा मारुनिया जयवंत व्हावे तेव्हाची निघावे सर्वातुनी, तुका म्हणे जरी योगाची तातडी आशेची बिंबुडी करी आधी. आशेचा बिमोड केल्याशिवाय योगाची ओढ व्यर्थ आहे. जे घरीदारी रोज भेटतात आणि ज्यांच्या आधाराने आपण जगतो वाढतो त्यांच्याकडे पाठ फिरवून रानावनात गेल्याने देव भेटत नाही. मनाच्या शेतात तृष्णेचे बीज पडून असते, वासनेचे मूळही टिकून असते. अशा स्थितीत वैराग्याचा झटका आल्यामुळे सगळेच झटकून मोकळे होणे हे शहाणपण नव्हे.
कधी कधी मनात वैराग्य भरविले जाते. समारंभपूर्वक मुलामुलींना दीक्षा दिली जाते. त्यांचा जय जयकार केला जातो. त्यांना पादत्राणे टाकून, केशवपन करून, विरक्तीची वसने परिधान करून सर्वांच्या साक्षीने आयुष्यातून उठावे लागते. जे खरोखरच विरक्त असतील त्यांना देखावा नको असतो, पण ढोल पिटून विरक्तीचा डामडौल वाढविणाऱ्या धर्मनिष्ठांना माणूस कळलेला नसतो, धर्मही उमगलेला नसतो. अशा वेळी तुकोबासारखा प्रेमळ पाठीराखाच त्यांना सावरू शकतो. प्रांजळ, प्रेमळ, परखड, तत्वनिष्ठ सत्याग्रही हाच सर्वांचा हितकर्ता ठरतो. धन्यवाद.